ओम श्री महालक्ष्मी देवे नमो नमः. महालक्ष्मी अवताराची कथा. श्री गणेशाय नमः. मेधा ऋषी सुरथाला म्हणाले, हे राजा, दैत्यवंशाचा शिरोमणी असलेल्या रंभासुराला जो तेजस्वी पुत्र झाला त्याचे नाव महिषासूर. त्याने देवांशी युद्ध करून त्यांना पराभूत केले आणि स्वर्गात इंद्राच्या सिंहासनावर बसून त्रैलोक्यावर राज्य करू लागला. त्यामुळे दुःखी झालेले सर्व देव ब्रह्माजींना शरण गेले. त्यांना घेऊन ब्रह्माजी शिव आणि विष्णू होते तेथे गेले. सर्वांनी त्यांना नमस्कार केला व म्हणाले, भगवन, दुरात्मा महिषासुराने आम्हा देवांना जिंकून स्वर्गातून हकलून दिले आहे. म्हणून आम्ही दुःखी कष्टी होऊन पृथ्वीवर हिंडत आहोत. आम्हाला कोठेही शांती मिळत नाही. त्याने आमची दुर्दशा केली आहे. त्याने सूर्य, चंद्र, वरुण, कुबेर, यम, इंद्र, अग्नी, गंधर्व, विद्याधर, चारण व अन्य सर्व देवांचे अधिकार काढून घेतले असून त्यांची सर्व कामे दैत्यांकडूनच करवून घेतो. त्याच्या अत्याचारांना कंटाळून आम्ही तुम्हाला शरण आलो आहोत. आमचे रक्षण करा. त्या उन्मत्त महादैत्याला मारण्यासाठी काहीतरी उपाय करा. तेव्हा देवाचे गाऱ्हाणे ऐकून भगवान शंकर आणि विष्णूंना भयंकर राग आला. आत्यंतिक क्रोधामुळे त्यांच्या मुखातून तेज प्रकट झाले. इतर देवांच्या शरीरातूनही तेज बाहेर पडले. ते एकवटून तेजाचा एक महान पुंजका तयार झाला. त्या एकत्रित तेजाने दशदिशा प्रकाशमान झाल्या. ते दिव्य तेज एका स्त्री रूपात परिणत झाले. त्या देवीचे कांतिमान मुख शिवजींच्या तेजापासून बनले होते. श्रीहरींच्या तेजापासून तिचे हात बनले होते. यमाच्या तेजापासून केस, चंद्राच्या तेजापासून दोन्ही स्तन, इंद्राच्या तेजापासून कटिभाग, वरुणाच्या तेजापासून मांड्या व पोटऱ्या, पृथ्वीच्या तेजापासून नितंब, ब्रह्माजींच्या तेजापासून दोन्ही चरण, सूर्याच्या तेजापासून पायांची बोटे, वसूंच्या तेजापासून हातांची बोटे, कुबेराच्या तेजापासून नाक, प्रजापतीच्या तेजापासून दात, अग्नीच्या तेजापासून तीन नेत्र, संध्येच्या तेजापासून दोन्ही भुवया, वायूच्या तेजापासून दोन्ही कान व अन्य देवांच्या तेजापासून इतर अंगे तयार होऊन त्या पद्मालय या परमेश्वरीचे आविर्भवन झाले होते. सर्व देवांच्या एकत्रित तेजोराशीतून प्रकट झालेली ती देवी म्हणजेच महालक्ष्मी. तिला पाहून देवांना फार आनंद झाला. त्यावेळी तिच्याकडे कोणतेही शस्त्र नव्हते, म्हणून देवाने तिला शस्त्रास्त्रांनी संपन्न करण्याचा विचार केला. महेश्वराने तिला त्रिशूळ दिला. श्री विष्णूंनी चक्र, वरुणाने पाश, अग्नीने शक्ती, वायूने धनुष्य व बाणांनी भरलेले दोन भाते, इंद्राने वज्र आणि घंटा, यमाने कालदंड, ब्रह्माजीने कमंडलू, प्रजापतीने अक्षमाला, काळाने चमकती ढाल आणि तलवार, तर विश्वकर्म्याने मनोहर परशु, अनेक प्रकारची अस्त्रे आणि अभेद्य कवच दिले. सूर्याने तिच्या रोमकूपांमध्ये आपली किरणे प्रविष्ट केली. क्षीरसागराने सुंदर हार, कधीही जीर्ण न होणारी दोन दिव्य वस्त्रे, चुडामणी, दोन कुंडले, कंकणे, अर्धचंद्र, सलकडे, मनोहर नुपूर, गळ्यात घालावयाची आभूषणे आणि बोटांमध्ये घालण्यासाठी रत्नजडित अंगठ्या दिल्या. समुद्राने कधीही न कोमेजणाऱ्या फुलांची माळ आणि कमलपुष्प दिले. हिमालयाने सिंह हे वाहन आणि अनेक प्रकारची रत्ने दिली. कुबेराने मदिरेने भरलेले पात्र दिले. शेषाने नानाविध मणी गुंफून तयार केलेला आणि विचित्र रचना कौशल्याने सुशोभित असा नागहार दिला. तेथे असलेल्या अन्य देवांनीही आयुधे, आभूषणे व दिव्य वस्तू भेट देऊन त्या देवीचा सन्मान केला. तेव्हा शस्त्रास्त्रांनी युक्त झालेल्या भगवतीने वारंवार अट्टहास अट्टहास्य केले, मोठ्याने गर्जना केल्या. त्या आवाजाने दशदिशा दणाणल्या. भूमंडल भूमंडळ नभोमंडळ हादरले. समुद्राने मर्यादा सोडल्या. त्या गर्जनांचा भीषण प्रतिध्वनी ऐकून त्रैलोक्यात मोठी खळबळ माजली. तेव्हा सर्व देवांनी तिचा जय जयकार केला, तिची मनोभावे स्तुती केली. महालक्ष्मी स्वरूप जगदंबेच्या अट्टहासाने व गर्जनांनी त्रिभुवन व्याकुळ झालेले पाहून महिषासूर संतप्त झाला. असुरांची सुसज्ज सेना घेऊन मोठ्या त्वेषाने आवाजाच्या रोखाने धावला. त्याने आपल्या प्रभेने त्रैलोक्य व्यापून टाकलेल्या त्या देवीला पाहिले, तिला युद्धाचे आव्हान दिले. मग सुरू झाले एकच भीषण युद्ध. महिषासुराचे चिक्षूर, चामर, उदग्र, कराल, उद्धत, बाष्कल, ताम्र, उग्रास्य, उग्रवीर्य, बिडाल, अंधक, दुर्धर, दुर्मुख, त्रिनेत्र आणि महाहणू आदी युद्धनिपुण महावीर देवीबरोबर एकाच वेळी युद्ध करू लागले. त्यांनी तिच्यावर अनेक शस्त्रास्त्रांचा मारा केला, पण त्या महामायेने कोणालाही जुमानले नाही. त्यांचा प्रत्येक प्रहार हाणून पाडला. मग गदा, बाण, त्रिशूळ, शक्ती आणि परशु या आयुधांनी महिषासुरांच्या चिक्षुरादी सर्व वीरांना ठार करून दैत्यसेनेचा भीषण संहार केला. ते पाहून संतप्त झालेल्या महिषासुराने आसुरी मायेच्या योगाने महिषाचे रूप घेतले आणि देवाच्या आणि देवीच्या उच्छ्वासातून उत्पन्न झालेल्या गणांवर प्रखर हल्ला चढवला. त्याने कोणाला खुरांनी चिरडले, कोणाला शिंगांनी विदीर्ण केले, कोणाला शेपटीच्या तडाख्यांनी बडवले, तर कोणाला धडकाने गारद केले. अशा प्रकारे देवीगणांचा समाचार घेऊन तो तिच्या सिंहाला मारण्यासाठी धावला. तेव्हा भगवती फारच संतप्त झाली. ते पाहून महिषरूपातील दैत्यराजाने मोठ्या गर्जना करून तिला युद्धासाठी ललकारले. तो खुराने जमीन उकरू लागला, शिंगाने मोठाले पर्वत उखडून तिच्यावर फेकू लागला. त्याने मोठ्या वेगाने भ्रमण करून आकाशातून पृथ्वीवर शिलाखंडांचा मारा केला. त्याच्या शेपटीच्या फटकाऱ्यांनी समुद्र भंगले. त्यांचे पाणी किनाऱ्याच्या मर्यादा तोडून भूप्रदेशात घुसले. अशा प्रकारे त्याने सर्वत्र हाहाकार उडवून दिला. क्रोधाने उन्मत्त झालेल्या महिषासुराला आवरणे अत्यंत आवश्यक होते. त्याला मारण्यासाठी अंबिकेने त्वरेने उपाय केला. तिने पाश टाकून त्याला बांधण्याचा प्रयत्न चालवला. तेव्हा त्याने महिषाचे रूप टाकून सिंहाचे रूप घेतले. ती त्याची मान कापणार तोच त्याने खडगधारी पुरुषाचे रूप घेतले. तिने त्याला बाणांची विद्ध केले तेव्हा त्याने हत्तीचे रूप घेतले आणि सोंडेने प्रहार करू लागला. देवीने मोठ्या खडगाने त्याची सोंडच कापून टाकली. म्हणून त्याने पुन्हा एकदा महिषाचे रूप घेतले आणि चराचरासहित त्रैलोक्याला प्रक्षुब्ध करू लागला. ते पाहून महामाया चंडिका भयंकर संतापली. मदिरापान करून वारंवार अट्टहास करू लागली. तेव्हा बल आणि पराक्रमाने उन्मत्त झालेला तो दैत्यही भयंकर गर्जना करू लागला. मोठे मोठे पर्वत उखडून तिच्यावर भिरकावू लागला. तिने आपल्या बाणांनी पर्वतांचे चूर्ण करून त्या दैत्यालाही जर्जर केले व म्हणाली, अरे मूढा, तुझी बुद्धी नष्ट झाली आहे, म्हणूनच तू असा हट्ट करतो आहेस. त्रैलोक्यातील कोणताही असुर युद्धात माझ्यासमोर टिकू शकत नाही. मग ती सर्व कलामयी देवी उंच उडी घेऊन त्या महिषावर आरूढ झाली. त्याला आपल्या पायाखाली दडपले आणि त्याच्या कंठावर त्रिशूळाने आघात करू लागली. तेव्हा तो मायावी महादैत्य महिषाच्या मुखातून मूळ रूपाने बाहेर येऊ लागला. तो अर्धाच बाहेर आला तोच देवीने आपल्या प्रभावाने त्याला थोपवले. त्याही अवस्थेत तो महाअधम तिच्याशी युद्ध करत होता. तेव्हा भगवतीने क्षणाचाही विलंब न लावता आपल्या हातातील खडगाने त्याचे मस्तक धडा वेगळे केले. महिषासुराचा वध झाल्यामुळे त्याच्या सेनेत हाहाकार माजला. दैत्य सैनिक भयभीत होऊन रणांगणातून पळून गेले. महिषासूर मारला गेल्यामुळे त्रिभुवन भयमुक्त झाली.
देवांचा आनंद गगनात मावेना. त्यांनी मोठा उत्सव केला. भगवतीची स्तुती करून तिचा उत्स्फूर्त जय जयकार केला. गंधर्व गायन करू लागले, अप्सरा नृत्य करू लागल्या. हे राजा, अशा प्रकारे मी तुला देवीच्या महालक्ष्मी अवताराची कथा सांगितली. ओम श्री महालक्ष्मी देवे नमो नमः. जय लक्ष्मी माता.